कल्पना कॉलेज ऑफ हॉटेल मॅनेजमेंटच्यावतीने तालुक्यातील दहावी ते पदवीमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आयोजित करण्यात आलेल्या रानभाज्या पाककृती स्पर्धा नुकतीच उत्साहात संपन्न झाली. पावसाळ्यात रानभाज्या आपल्या आजूबाजूच्या परिसरात उपलब्ध होत असतात. या सर्व रानभाज्या वेगवेगळ्या चवीसोबतच अनेक औषधी गुणधर्मयुक्त असतात. काही भाज्या या अनेकांना ज्ञात असतात, पण वेगळ्या चवीमुळे व चुकीच्या पद्धतीने बनवल्यामुळे अनेक जण याचा आहारात वापर करताना दिसत नाहीत, खास करून बाल आणि तरुण वर्ग. याच अनुषंगाने सध्याच्या पिढीला अशा निरनिराळ्या भाज्या, त्यांचे गुणधर्म आणि बनवण्याची योग्य पद्धत समजून यावी व त्यांच्या संवर्धनासाठी तरुणांना प्रेरणा मिळावी या उद्देशानेच ही स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. दरम्यान यावेळी विद्यार्थ्यांनी गोवळवेल, टाकळा, कुड्याच्या शेंगा, कुरडू, फोडशी, भारंगी, आकूर, कवळा, थरमारा, करटोली यासारख्या भाज्या वापरून चविष्ट आणि नाविन्यपूर्ण पदार्थ म्हणजेच वड्या, भजी, मंचुरियन, कोफ्ते आणि तसेच पारंपरिक पद्धतीने बनवल्या जाणाऱ्या भाज्यांच्या पाककृती बनवून दिल्या. सदर स्पर्धेमध्ये तालुक्यातील ज्युनियर कॉलेज हरचे, न्यू इंग्लिश स्कूल जावडे, उर्मिला माने माध्यमिक विद्यालय आसगे या प्रशालेतील विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. तसेच कल्पना कॉलेजमधील हॉटेल मॅनेजमेंट, फॅशन डिझायनिंग आणि नर्सिंग विभागातील अनेक विद्यार्थ्यांनी यामध्ये सहभाग घेतला होता.